नमस्कार, मी अनिकेत लोखंडे, वेल्दी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी. आज आलो होतो पिंपरी या गावात आसिफ शेख यांच्या प्लॉटवरती. त्यांनी आपले वेल्दी क्रॉप सायन्सचे भरपूर प्रोडक्ट वापरले, तर आपण ऐकूया त्यांना कसे रिपोर्ट आले. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
आसिफ बाबूभाई शेख.
Mobile number?
9881327522.
गाव?
गाव रवळस पिंपरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुम्ही काय वापरलं होतं या प्लॉटला पहिल्यांदा सुरुवातीला?
सुरुवातीला ड्रिचिंग केली मी.
कशाची? 1265ची?
1265ची एक ड्रिचिंग केली आणि एक ती याची केली होती, विटामॅक्सची.
विटामॅक्स.
हा.
कसे रिपोर्ट वाटले तुम्हाला?
एकदम छान रिपोर्ट आले. फुटवा बिटवा, वाढ, सेटिंग सगळं व्यवस्थित आहे. फुटवा बघा तुम्ही, फुटव्याला कमीच नाही. हे बघा. खूप चांगले प्रोडक्ट आहे.
आणि त्याच्यानंतर अजून काय वापरलं होतं तुम्ही आमचं?
मग आम्ही किटोमॅक्स वापरलं, फेमिना वापरलं. याचे खूप सेटिंगसाठी खूप चांगले देते. हे औषध एक आहे पण कामं चार चार करीत आहे.
हा हा
असे औषध आहे. मी तर असे औषधच पाहिलं नाही का औषध दोन कामं करीत आहे, पण हे औषध चार कामं करीत आहे एकच औषध.
हा. तुम्हाला सेटिंग का आता फुलकळी कशी आली?
एकदम जे तुम्ही व्हिडिओ बघा, बनवा, कुजच नाही आपल्याकडं. कुज बोलायचंच नाही.
आणि फळ किती लागला आता? आता तर तुमचं टमाटे फक्त 35 दिवसात झाली ना?
हो, 35 दिवसाची.
तरी एवढी सेटिंग झाली.
हो हो हो.
आणि किटोमॅक्सनी कुठं जाणतो करपा काय?
काहीच नाही, काही मी बुरशी असं दुसरं काहीच मारेलच नाही अजून. माझ्या चारच हातात एवढे टमाटे होईल.
आणि मेन एक असा विषय यांचा का यांनी आजपर्यंत, त्यांच्याकडूनच ऐकू, किती स्प्रे घेतली या प्लॉटला, किती स्प्रे घेतले?
चारच स्प्रे होईल, ते बी सरांच्या हिशोबाचेच जे सांगितले तेच हेच होईल. दुसरे वेगळा स्प्रे नाही आणि स्वतःच्या यानं काहीच नाही केलं.
समाधानकारक का तुम्ही?
एकदम समाधान आहे. प्लॉटच बांधला तो, एक नंबर प्लॉट झाला.
आणि बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
एकदम औषध चांगले आहे. कोणी वापरा, बिंदास वापरा, काहीच अडचण नाही. चार चार कामं एक एक औषध करीत.
ओके, धन्यवाद.